आजकाल गण्या लय खुश दिसून राहिला मला. काय भेटलं लेकाला एवढं? गडी भलताच दोसात दिसून राहिला. तुला सांगितलं नाही का गण्यानं काऊन एवढा खुश आहे तो तर?
नाही बा, तसं बी एवढ्या जेवल्यावर कुठे येते तो ओट्यावर बसायला. आणि व्हॉट्सअप ग्रुपवर बी मेसेज टाकणं बंद केलं त्यानं. काय माहित कोणत्या दुनियेत राहते तो लेक, पण भेटला की लयच खुश दिसतो तो.
खुश तर राहीलच गण्या आता.
काहून काय झालं? त्यांना काही सांगितलं का तुले?
मला काय तर सांगते तो.
मग तुले कसं माहित तो एवढा खुश काहून आहे तर?
गण्याला फेसबुकवर फ्रेंड भेटले म्हणून तर गडी आबा आता एवढा.
तेच तर म्हणून राहिलो सायचा का नाही, एवढ्यात व्हॉट्सअपवर कमी आणि फेसबुकवर जास्तच ऑनलाईन दिसून राहिला एवढ्यात.
म्हणून तर गण्या एवढ्यात आपल्यात बी राहत नाही आणि व्हॉट्सअपच्या ग्रुपवर बी काही मेसेज टाकून नाही राहिला.
अरे लेक, म्हणून एवढा खुश दिसतो रे हा गण्या. कुठची आहे रे त्याची फेसबुक फ्रेंड? आणि तुला कोणा सांगितलं त्याचं हे फेसबुकचं प्रकरण?
मला कोण सांगेन रे बाबा, अरे मी जा त्याची फेसबुक फ्रेंड.
तुझ्या फेसबुकवर फेक आयडी अकाउंट बनवला का रे मग? किती दिवस झाले या आयले?
हाव, आणि याला झाला असेल एखादा महिना जवळपास.
गण्याचा लय हुशार आहे रे, कसा काय फसला तो साला याच्यात?
पोरीची जादूच अशी असते सुन्या, अच्छे अच्छे फिसलून जातात. मग हा गण्या काय चीज आहे त्याच्यापुढे?
गण्याचा निरा मेसेज पाठवून तुले पागल बनवून राहिला असेल ले.
अरे सुन्या, मी पागल बनवून राहिलो त्याला मेसेज पाठवून पाठवून. तू गण्याचे फेसबुक प्रोफाईल तर चेक कर, पठ्ठ्याचं शिक्षण आणि त्याला काय काय आवडते आणि त्यानं काय काय लंब्या लंब्या फेकल्या, एकदा जाऊन पाय फेसबुकवर त्याच्या प्रोफाईलच्या याच्यात.
गण्यानं मग तुले फोन नंबर नाही मागितला का बोलायला?
हो, मागितला ना त्यानं आणि दिला बी त्याला, आणि रोज बोलत असते तो.
मग तू काय पोरीच्या आवाजात बोलतो का त्याच्या संग?
नाही रे गण्या, आपल्या मागच्या एटरली आरती आहे ना, तिला मी एक सिम घेऊन दिलं आणि तेच बोलत असते गण्यासोबत आता.
आरती भल्ली तयार झालेली का गोप्या त्या गण्यासोबत बोलायला?
आरती लय चॅप्टर पोरगी आहे बाबू, तिले गण्याची मजा घ्यायची होती आणि ही आयडिया तर तिचीच आहे.
मग ती आरती त्या गण्यासोबत नेहमी बोलते का रे?
हो, दिवसा जसा टाइम भेटला तशी बोलते ती त्याच्यासोबत, आणि रात्री मी त्याला मेसेज टाकून पागल करत असतो.
खऱ्या खुऱ्या पोरीचा आवाज आहे म्हणून गण्याला शक नाही येऊन राहिला ले.
गण्यानं काल रात्री फेसबुकवर प्रपोज केलं मला आणि धूम फोन लावून राहिला त्या आरतीले. आणि आरती म्हणते की आज रात्री देतो म्हणते उत्तर तुले फेसबुकवर.
मग हे प्रकरण लांबवता की आज रात्री हो म्हणतो त्याले?
आज गण्याला हो म्हणतो आणि उद्या डेटवर जाऊ म्हणतो त्याला आपण.
कुठे जाता बा डेटवर?
गण्याला अकोटात एखाद्या चांगल्या हॉटेलमध्ये टेबल बुक करायला लावतो आणि सगळ्या ऑर्डर द्यायला लावतो आणि सांगतो त्याला की एक मैत्रीण येऊन राहिली म्हणतो सोबत.
आरती येईल का मग तर ते?
आरती काय येईल रे बाबा, तटी आपण चाललो जाऊ त्या हॉटेलात, आपल्याला तर माहीतच राहील कोणतं हॉटेल त्यानं बुक केला आहे तर जाऊ तटी, आणि जे त्यानं बुक केलं आहे फटाफट फटाफट खाऊन टाकू लागायला, त्याचा हात साफ करू आणि गण्याला म्हणा तू पाहत बस त्या पोट्टीची वाट.